घुग्घूस-वणी मार्गावर एसटी बस सुरू करण्यासाठी नवनिर्मित उड्डाणपुलावर परीक्षण. माजी जिल्हा परिषद सदस्य विजय पिदुरकर यांच्या पाठपुराव्याने लवकरच बस सेवा सुरू होणार. यवतमाळ व चंद्रपूर या दोन जिल्ह्यांना जोडणारा घुग्घूस-वणी मार्गावर उड्डाणपुलाचे बांधकाम सुरू असून या मार्गावरून वणी येथे बससेवा सुरू करण्यासाठी नऊ मे रोजी या पुलावरून बस चालवून परीक्षण करण्यात आले. राज्य परिवहन मंडळाचे विभागीय वाहतूक अधिकारी पुरुषोत्तम व्यवहारे, वाहतूक अधीक्षक गोमासे यावेळी उपस्थित होते. परीक्षण पूर्ण झाल्यानंतर लवकरच घुग्घूस-वणी बससेवा नियमित सुरू होणार आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांसह नागरिकांना दिलासा मिळणार आहे. घुग्घूस-वणी मार्गावरील बससेवा मागील एक ते दीड वर्षापासून बंद आहे. त्यामुळे शालेय विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक, आजारी रुग्ण, छोटे व्यावसायिक, भाजीपाला विक्रेते, दैनंदिन प्रवासी यांना नाहक त्रास सहन करावा लागतो. दरम्यान माजी जिल्हा परिषद सदस्य विजय पिदुरकर यांनी चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्याकडे पाठपुरावा केला. त्यानंतर पालकमंत्री मुनगंटीवार यांनी ही बससेवा पूर्ववत सुरू करण्याबाबत राज्य परिवहन महामंडळाला सूचना केल्या होत्या. या सूचनेनंतर या मार्गावर परीक्षण करण्यात आले. त्यामुळे लवकरच ही बससेवा सुरू होणार आहे, अशी माहिती यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य विजय पिदुरकर यांनी city news Wani शी संवाद करताना दिली.
चंद्रपूर घुग्घूस-वणी राज्यमार्गावर घुग्घूस शहरात राजीव रतन चौकामध्ये मागील दीड वर्षापासून रेल्वे विभागाकडून उड्डाणपुलाचे काम चालू असल्यामुळे चंद्रपूर घुग्घूस-वणी ही बससेवा या ठिकाणी बंद झाली. माननीय पोलीस अधीक्षक चंद्रपूर यांनी जड वाहतुकीस प्रतिबंध अधिसूचना काढल्यापासून या ठिकाणावरून बस वाहतूक बंद झाली. त्यामुळे वणी आणि चंद्रपूर या दोन्ही जिल्ह्यातून येणारे प्रवासी, महिला, विद्यार्थी, अपंग, ज्येष्ठ नागरिक, आजारी रुग्ण या सर्वांनाच चंद्रपूर येथील जिल्हा रुग्णालयाचा लाभ या ठिकाणी घेता येत नव्हता. सोबतच चंद्रपूर येथे महाविद्यालयीन शिक्षण घेण्यासाठी जाणाऱ्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी प्रचंड त्रास होता. मधल्या काळात हे पूल चालू असताना पोलीस अधीक्षक चंद्रपूर यांनी अधिसूचनेमध्ये बदल करून जड वाहतुकीस या ठिकाणी सुरुवात केली रात्रीच्या वेळेस. त्याचबरोबर आम्ही माननीय मंत्री सुधीरभाऊ मुनगंटीवार साहेब यांच्याकडे विनंती केली आणि जड वाहतुकीतून बसला सवलत देण्यात यावी, त्याप्रमाणे कारवाई सुरू होती. सातत्याने पाठपुरावा केल्यानंतर माननीय मंत्री महोदय सुधीरभाऊ मुनगंटीवार यांनी D T O Chandrapur Sutavane madam यांना सूचना केल्या आठ एप्रिल आठ मे दोन हजार चोवीसला आणि दुसऱ्याच दिवशी नऊ एप्रिल नऊ मे दोन हजार चोवीसला एस टी विभागाचे उपप्रादेशिक अधिकारी श्री व्यवहारे साहेब, श्री गोमाशी साहेब, मी स्वतः, भाजपाचे नेते विवेकजी बोडे, विनोदजी चौधरी, श्याम आगदारीजी, संजय हनुमंते आणि एस टी विभागाचे प्रमुख अधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणावरून नऊ मेला बस परीक्षण करण्यात आलं आणि यामध्ये ही बस या ठिकाणी व्यवस्थित जाऊ शकते. फक्त रेल्वे विभागाकडून बस डायव्हर्शन आणि कठडे लावण्याची या ठिकाणी सुविधा करण्यात यावी आणि पोलिसांची त्या ठिकाणी बसच्या वेळांमध्ये प्रायोगिक तत्वावर या ठिकाणी चंद्रपूर घुग्घूस वणी अशा बावीस फेऱ्या होत्या, किमान दोन फेऱ्या सकाळ संध्याकाळ याप्रमाणे प्रायोगिक तत्वावर सुरू करण्यासाठी या अटी शर्तीची पूर्तता केल्यास आम्ही बस चालू करू असं त्यांनी आम्हाला लेखी या ठिकाणी निवे आश्वासन दिलेलं आहे. आणि लवकरच चंद्रपूर वणी घुग्घूस या चंद्रपूर आणि यवतमाळ जिल्ह्यातील प्रवाशांना सुखकर, सोयीचा, सुलभ असा मार्ग सध्या खाजगी वाहनाने मोठ्या प्रमाणात पैसे खर्च करून नागरिकांना, प्रवाशांना प्रवास करावा लागतो, त्यामध्ये अनेक अडचणी येतात. विद्यार्थ्याच्या शिक्षणामध्ये सुद्धा या ठिकाणी अडथळा निर्माण झाला. अनेक विद्यार्थ्यांना शासकीय बसचा लाभ घेण्याऐवजी भाड्यानं खोली करून त्या ठिकाणी राहावं लागत आहे, आर्थिक भुर्दंड सहन करावा लागत आहे. या सर्व अडीअडचणी सत्र दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये येणाऱ्या सात आठ दहा दिवसामध्येच ही बस सेवा लवकरात लवकर सुरू होण्याची अनुकूलता एस टी विभाग चंद्रपूरने दाखवलेली आहे आणि लवकरच प्रवाशांना या सेवेचा लाभ या ठिकाणी होणार आहे. घुग्घूस जिल्हा चंद्रपूर व यवतमाळ जिल्ह्यातील वणी तालुक्यातील नायगाव, बेलोरा, पुनवट, पुरवट, शेलू, मंदर, लालगुडा, शिरपूर या सर्वच ठिकाणचे विद्यार्थी चंद्रपूर येथे शिकायला जातात. सोबतच आरोग्याच्या दृष्टीनं त्या दवाखान्याचा सुद्धा लाभ येथील नागरिकांना या ठिकाणी होतो. बाजारपेठ चंद्रपूर आणि वणी या दोहोकडील लोकांना सुद्धा या ठिकाणी ही बाब सुलभ होणार आहे. म्हणून जोपर्यंत या ठिकाणी एस टीचा प्रवास सुरू होत नाही तोपर्यंत ही लढाई आमची सतत सुरू राहील. परंतु विश्वास आहे एस टी विभागाने या रस्त्याचे वाहतूक परीक्षण आणि माननीय नामदार सुधीरभाऊ मुनगंटीवार यांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे अतिशीघ्र कारवाई झाल्यामुळे आम्हाला विश्वास आहे की लवकरच प्रवाशांच्या सेवेत ही चंद्रपूर वणी घुग्घूस दोन्ही डेपोमध्ये बस सेवा सुरू होईल.